तर तुम्हाला वाटत असेल ही आता मिरचीमध्ये का बसलो आहे, तर गावाकडे आता उन्हाळ्याचा सीझन चालू झालेला आहे, तर वर्षभराचा साठा करण्यासाठी म्हणून गावाकडे लाल तिखट करतात, तर वर्षाचा साठा, तर त्यासाठीच इथं आम्ही मिरच्या आणलेल्या आहेत. तर इथं ही एक आहे, ही बघा लांब चटणी आहे, तर ही मिरची तिखटसाठी आहे. तर यात ही मिरची आहे ही कलरसाठी आहे, सोबत ही तिखट पण आहे आणि मेन म्हणजे एवढ्या सगळ्यांसाठी ही बेडगी मिरची, तर ही फार तिखट असते, तर तिखटासाठी म्हणून ही स्पेशली सगळीजण आणतात. तर इथं आम्ही पण ही आणलेली आहे. तर ह्या पद्धतीने आम्ही तीन प्रकारच्या मिरच्या आणल्यात. तर ही बघा, ह्या तीन प्रकारच्या मिरच्या इथं आम्ही आणलेल्या आहेत. तर लाल तिखट करण्यापूर्वी तर ह्या दोन तीन दिवस उन्हात चांगल्या वाळवाव्या लागतात, कारण ह्या अजून ओल्या आहेत. इकडे बघा, हे मोडत नाही, त्यासाठी ह्या दोन दिवस चांगल्या उन्हामध्ये वाळवायच्या, कारण वाळल्यानंतर याची जी ही देठ आहेत हे असं काढावी लागतात. तर त्याच्यासाठी इथं घातलेले आहे. नंतरची तर आणि इथं माझी अनु बघा, ती पण शूटमध्ये यायले, ती पण मिरच्या तीन दाखवायला, जसं जसं मी करायले तसं तसं ती करायली आहे. ते तिखट असतंय मुला, ते ठेव. हा हा होत आहे ना, हा होत आहे ना, डोळ्यात जाते बघ, ठेवते.
तुझ्याच आहेत की मग, खरं तिखट लागतंय,
अनु हातातलं टाक ते.
तिखट लागतंय तिखट.
हा, तर इथे मी मिरच्या वाळत घातलेल्या आहेत, तर काल घातलेल्या आज घातलेल्या आहेत. तर समोर मिरच्या वाळत घालून इथे मी देठ कट करत आहे. थोडे देठ काढावे लागतात, तर त्यासाठी. पावसाचं वातावरण धरलेलं आहे, परवापासून असंच वातावरण ढगाळ धरलेलं आहे. तर काल पण थोडा पाऊस पडला होता, आज भरपूर गरम होत आहे, बहुतेक पाऊस येतोय का काय माहीत. मिरचीचे देठ काढून मग उन्हात चांगल्या मिरच्या वाळवून त्या मी गोणीत भरून घेतल्या. आणि तर आज मी मसाला करण्यासाठी जाणार आहे, त्यासाठी मी हा सगळा मसाला उन्हामध्ये वाळत घातलेला आहे, कारण चांगला वाळला तर भाजायला जास्त वेळ लागत नाही. तर इथे सगळा मी घातलेला आहे. तर मी यामध्ये कांदा घालणार नाही, कारण आमच्या घरामध्ये आम्ही कांदा वापरत नाही. बाकी सगळा मी मसाला इथं घरी खातो, पण मसाल्यामध्ये आम्ही कांदा वापरत नाही.
घातलेला आहे.
तर धनं मी इथं भाजून घेत आहे पहिल्यांदा.
मग तीळ, जिरं असा सगळा मी मसाला इथं भाजून घेणार आहे. सगळा खडा मसाला भाजून झाल्यानंतर इथे मी पावणा किलो तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये वाळून घेतलेलं आलं आणि लसूण घालत आहे. तर ही सगळी आम्ही चांगली भाजून घेणार आहे तेलामध्ये. लसूण इथे एक किलो वापरलेली आहे आणि पाव किलो आलं घातलेलं आहे. मी सात किलोची मी चटणी करणार आहे, त्यासाठीचं हे सगळं मेजरमेंट आहे. चटणीसाठी लागणारा मसाला इथं खोबरं, कस्तुरी मेथी, दगडफूल, त्यानंतर तमालपत्र आणि इथं धनं, तीळ, जिरं भाजून घेतलेलं आहे. जिऱ्यानंतर इकडं खसखस, खसखससुद्धा भाजून घेतलेली आहे. सगळा भाजलेला मसाला आहे. दालचीन, परत त्रिफळा, परत शहाजिरं, त्यानंतर ह्याला काय म्हणतात एवढं मला माहीत नाही, पण इथं नंतर ही स्टार फूल आहेत, मिरी, मोठा वेलदोडा, मसाला वेलदोडा, वेलदोडा, परत इथं मी घातलेले आहे मेथीचे दाणे, जायफळ, लवंग, हे सगळं मी मसाला भाजून घेतलेला आहे. आणि हा सगळा बांधून आता आपण जाणार आहे ते डंकावरती. मी डंकावरती मसाला करून घेणार आहे. सोबत इथं नाग हिंग मोठा किंवा छोटा हिंग तुम्ही वापरू शकता आणि हळद मेन लागते. तर इथं मी डंकावर आलेली आहे. इथं पहिला वजन करून घेतात किती किलो मिरच्या आहे. तर आम्ही तेरा किलो मिरच्या घेतलेल्या, पण देठ काढून आमची बारा किलो मिरची झालेली आहे. मी उन्हामध्ये मिरच्या वाळत घालून डायरेक्ट मी डंकावरती आणलेल्या आहेत. मी मिरच्यांना भाजलेल्या नाही आहे किंवा तेलसुद्धा लावलेलं नाही आहे. तर मी तेल एक किलो कडकडीत गरम करून मी कॅनमधून घेऊन आलेले आहे. तर इथं थोडं थोडं ते घालून इथं चटणी तयार करत आहे.
यांच्याकडे सात दातारचा डंक आहे. हा जो आहे हा चारचा आहे आणि आता हा जो बारीक झालेला आहे इकडं त्यांनी दोनच्या दातारमध्ये जे आहे डंक त्यामध्ये घालणार आहेत, जेणेकरून लवकर चटणी होईल. आणि मी डंकावरची चटणी आम्ही करून घेतो. आता मशीनने सुद्धा आलेले आहेत, पण आमच्या घरी डंकावरती केलेली चटणी आवडते, त्यामुळे आम्ही इथं आलेले आहे. हा अजून जो मसाला आणलेला आहे त्यातील ओला मसाला आणि खडा मसाला त्यांनी साईडला करायला सांगितलेला आहे, तर ते दोन वेळा करणार आहेत. तर इथे मी तेच करत आहे. सोबत इथे मी तीन किलो मीठ वापरलेलं आहे, कारण चटणी बारा किलो असल्यामुळे. यामध्ये मी ओली कोथिंबीर चार पेंड्या आणलेल्या होत्या, त्या चांगल्या नीट करून वाळवून यामध्ये सुद्धा घातलेल्या आहेत. मिरची तर बारीक झालेली आहे, तर ही आता चाळणार आहे, त्यासाठी बाहेर काढत आहे, कारण यामध्ये जी बी असते ती बारीक होत नाही लवकर. तर त्यासाठी तर ते परत काढून परत चाळून परत राहिलेलं जे आहे तर ते परत डंकामध्ये घालणार आहेत. इथे मसालासुद्धा आता बारीक झालेला आहे. आमच्या गावामध्ये डंक नसल्यामुळे आम्ही नेसरीला येतो. तर पहिल्यांदा आज मी सकाळ सकाळी लवकर आले, कारण डंकावरती गर्दी फार असते. आता मी लवकर आल्यामुळे माझा पहिला नंबर लागला आणि आता माझ्या मागे अजून सहा ते सात जण आहेत, त्यामुळे डंकावर येण्यासाठी लवकर आलं तरच आपला नंबर लागतो. तर इथं आपला मसाला बारीक झालेला आहे, तर हा पण काढून हा पण चाळून घेतला जातो.
चाळून झाल्यानंतर जे जाडसर बी किंवा जो मिरची आहे तर ती इथं परत घालत आहे आणि यामध्ये मीठ घालतात, कारण हे लवकर बारीक व्हावं बी वगैरे म्हणून. जो मसाला मगाशी करून घेतलेला होता तोच इथं चाळत आहेत. आणि इथं पण जे मोठं मोठं राहिलेलं असतं तर ते मगाशी आपण जी बी घातलेली होती त्यामध्येच हा मिक्स केलेला आहे, जेणेकरून ते सगळं एकत्र वाटून येतं. हे बघा, इथं आपलं लाल तिखट तयार झालेलं आहे, किती मस्त कलर आलेला आहे. जे आता आपली फिक्की चटणी तयार झालेली आहे तर यामध्ये आपण आता मसाला मिक्स करणार आहे. तर आमची इथं बारा किलो चटणी होती, मी पूर्ण चटणीमध्ये मसाला मिक्स करणार नाही. तर इथे मी सात किलो चटणीमध्ये किंवा लाल तिखट आहे तर त्यामध्ये हा सगळा मसाला मी मिक्स करणार आहे आणि पाच किलो जो आहे तो बुक्का मी तसाच साईडला ठेवून घरी घेऊन जाणार आहे. तर यामध्ये जो आपण मिक्स केलेला जो खडा मसाला होता तर तो पहिल्यांदा इथे घातलेला आहे. तो एक पंधरा ते वीस मिनटं चांगलं एकत्र करून घेणार आहे. त्यानंतर राहिलेला जो ओला मसाला आहे तो घालणार आहे. तिथे इथे पहिल्यांदा पांढरे तीळ आणि खसखस घालत आहे. ते चांगलं एक बारीक झालं की त्यानंतर त्यामध्ये खोबरं घालणार आहेत आणि इथं मधून मधून आता मीठ आणि तेल वगैरे घालतात. तर इथे मी सात किलो मिरची मिक्स करण्यासाठी दोन किलो खोबरं, एक किलो धनं, एक किलो तीळ, एक किलो लसूण, पाव किलो आलं आणि बाकीचा जो सगळा खडा मसाला आहे तो पन्नास पन्नास रुपयेचा घेतलेला आहे. आणि जिरंसुद्धा मी इथं एक किलो घातलेला आहे. तेल मी इथं दीड किलो वापरलेलं आहे. लसूणमध्ये मी पावणा किलो घातलेलं होतं आणि राहिलेलं होतं ते इथं मिक्स मसाला करण्यासाठी वापरलेला आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे इथं मी मीठसुद्धा तीन किलो वापरलेलं आहे. आणलं होतं दोन किलो, पण मिरची तिखट असल्यामुळे मी परत एक्स्ट्रा एक किलो घातलेला आहे.
अशी आमची वर्षभराची चटणी किंवा लाल तिखट तयार झालेलं आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही मसाला मिक्स करण्यासाठी काय काय मसाला वापरता ते सुद्धा सांगा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.